सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोलीस भरतीची तयारी करत असताना कोणकोणती काळजी घ्यावी किंवा कशा पद्धतीनं त्याच्या समोर झालं पाहिजे त्याच्या ह्या सगळ्या गोष्टी आता बघायचं आहे. कारण की आता पोलीस भरती काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि तुम्ही बघत असाल की ह्याच्या अगोदरच्या भरतींमध्ये भरती देत असताना, भरती करत असताना मुलांचं अत्यंत म्हणजे दुःखद निधन वगैरे झालेले आहेत. त्याचे रिझन काय असतील? आम्ही गेले पंधरा सोळा वर्ष झालं कोचिंग करतोय, पण पंधरा सोळा वर्षामध्ये पोरग्याला खर्चटलं पण नाही आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण की टेक्निकली शिकवणं हा काळाची गरज आहे आताची. म्हणजे मुलांना बेसिक वॉर्मअप किंवा वॉर्मअप असेल, कुलिंग डाऊन असेल, स्ट्रेचिंग स्ट्रेचिंग एक्सरसाइज असतील, स्टॅमिना वर्कआउट असेल, स्ट्रेंथ ट्रेनिंग असेल, एन्ड्युरन्स ट्रेनिंग असतील, ह्याच्याशी काही संबंध नाही आहे किंवा माहीत पण नाही आहे. उठायचं, जोर द्यायचा, शरीराला गाढवासारखं किंवा प्राण्यांसारखं पळवायचं, झालं तर झालं, भरती नसेल तर मग काय विषय वेगळ्या गोष्टी आहेत. मग ह्या गोष्टी का, कशासाठी, ह्या गोष्टीकडे आपल्याला आता फोकस करायचा आहे. तत्पूर्वी एक आनंदाची गोष्ट आहे, आपला विद्यार्थी राजेंद्र कुलकर्णी याची काल एस आर पी एफ गट क्रमांक एक पदी निवड झाल्याबद्दल राजेंद्रचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन असेल. त्याच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा असतील. रात्री बारा वाजता माझा काल कॉल त्याला झाला होता आणि मी त्याला शुभेच्छा दिल्या होत्या. म्हणजे विद्यार्थ्यांच्या मागं उभं राहण्याची एक कला आपल्याकडे आहे. आणि दुसरी गोष्ट, किती पण विद्यार्थी गरीब असू दे किंवा कशा पण पद्धतीचा असू दे, त्याला कसं फोकस करायचं आणि त्याला यशापर्यंत कसं पोहोचवायचं, हे काम ज्या कोचला जमतं, ज्या गुरुला जमतं, तोच खतरनाक गुरु किंवा तोच कोच असेल असं मला वाटतं. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं ह्या गोष्टी आहेत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाच्या मुद्द्याला येऊयात की प्रत्येक ग्रामीण घरातल्या मुलांचं आता स्वप्न तयार झालेलं आहे, मी एम पी एस सी करणार, यू पी एस सी करणार, मी स्पर्धा परीक्षा देणार, मी सरळ सेवा देणार, मला वर्दीच पाहिजे, मला सेंट्रल डिफेन्समध्ये पाहिजे, मला स्टेट डिफे डिफेन्समध्ये पाहिजे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ओके, सो ह्या गोष्टीकडे करत असताना काही मुलं काय करतात, नवीन असतात, अठरा प्लस झालेले असतात, कोणाचं तर फोटो बॅनर गावामध्ये लागलेला असतोय, त्याचं मोटिवेशन घेतात आणि उतरतात. पाठीमागे त्याला कोणतीही बॅकग्राऊंड नसते की बाबा कशा पद्धतीने प्रॅक्टिस असतं, कशा पद्धतीने ग्राउंड असतं. समजा एकाच पोलीस भरतीमध्ये किती गट आहेत आणि त्या गटाचं ग्राउंड कशा पद्धतीनं आहे, कुठल्याला किती किलोमीटर आहे, कुठल्याला किती किलोमीटर आहे वगैरे वगैरे, हे कुणालाही माहीत नसतं. उठायचं, पळायचं, उद्या आपल्याला पाच किलोमीटर पळायचं आहे, उद्या संध्याकाळी मी दहा किलोमीटर पळणार आहे, तो माझा शेजारचा वीस किलोमीटर पळतोय, मी पण आता पन्नास किलोमीटर पळणार आहे, अशा पद्धतीनं मग नंतर नंतर ते मानसिक आहारी जायला चालू करतात. भरती देत असतात, भरती देत असताना पहिली भरती वेटिंगला राहणं किंवा बाहेर पडणं, दुसरी भरती वेटिंगला राहणं किंवा बाहेर पडणं, तिसरी भरती वेटिंगला राहणं किंवा बाहेर पडणं किंवा भरती नाही होणं. नंतर नंतर वय वाढत जातं आणि नंतर नंतर आईबाबांच्या अपेक्षा असतात, घरच्या अपेक्षा असतात की बाबा तुझं वय झालं, तू काहीतरी करायला पाहिजेस, म्हणून ते तुम्हाला टॉर्चर करत असतात.
घरच्यांचं एक परिणाम ते बरोबरच असतं, कारण की तुम्हाला ते बोलणं गरजेचं असतं, पण ते बोलणं कशासाठी असतं हे तुमच्यावरती डिपेंडिंग असतं. तुम्ही काय समजून घेता त्याच्यावरती ते डिपेंडिंग असतं. ठीक आहे. काही मुलं म्हणतात आम्हाला आईबाबा सपोर्ट करत नाहीत, काही मुलं म्हणतात आईबाबा आम्हाला कावतच असतात, बोलतच असतात, नुसतं कामच कर बोलत असतात वगैरे वगैरे. असा विषय नसतो. जो पण आपण बाप होत नाही, जो पण आपण आई होत नाही, तोपर्यंत ह्या गोष्टी आपण सांगू शकत नाही, कारण त्यांची तळमळ असते. आपल्याला थोडंसं मुलांना थोडंफार म्हणजे आम्हाला त्यातलं काही माहीत जर नसलं असं मत असतं त्यांचं, तर आपण थोडंफार त्या मुलांवरती लक्ष देऊन त्यांना थोडंसं धाकात ठेवून आपण त्यांच्याकडून करून घेऊ किंवा त्याला सांगत राहू, तर असं मत असतं. ते त्यांच्या वयाप्रमाणे ते बरोबर असतं. मग तुमचं वय लहान असतं, तुम्ही कुठंतरी भरकटलेला असतात, कुणाचं गाईडलाईन नसते, कुठंतरी यूट्यूबवरती व्हिडिओ बघायचा, कुठंतरी मोटिवेशनल रेसरचे बघायचे जे ऑलिम्पिकचे असतात वगैरे, त्यांना प्रॉपर डायट, प्रॉपर कोच असतात, त्यांचं प्रॉपर शेड्यूल असतं एक एक आठवड्याचं, मग किंवा ट्रेनिंगच्या अगोदर किंवा ट्रेनिंगनंतर कशा पद्धतीनं रेस्ट करायची, हे सगळ्या गोष्टी त्यांच्या ठरलेल्या असतात. त्यांना स्टँडर्ड एन I S किंवा त्याच्यापेक्षा हायर लेवलचे कोचेस असतात, बाहेरच्या देशातले वगैरे कोचेस असतात विद्यार्थ्यांना. सो ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, टोटली वेगळ्या आहेत. म्हणून तुम्हाला सांगतोय की बाबा महाराष्ट्रामध्ये किंवा ह्याचं प्रमाण का वाढते, हे मुलं प्रॅक्टिस करत असताना आत्ता सध्या त्यांचा मृत्यू का होत आहे, ही काळाची गरज किंवा लक्ष देण्याची गरज पडलेली आहे. समजलं? सो प्रॅक्टिस करत असताना मुलं वन टाईम प्रॅक्टिस करतात, प्रॅक्टिसच्या अगोदर प्रॉपर वॉर्मअप जमत नाही. मी पण अजून सांगतोय, मी कोचिंग करतोय पंधरा सोळा वर्ष झालं. जसं राजकाल सिलेक्शन झालं, त्याच्या आधी सी I S एफला आपली अकरा जवान सिलेक्शन झालेली होती, त्याच्या आधी आपल्या जवान ह्याला वनरक्षक पदाला मुलं मुली सिलेक्शन झालेलं होत्या, त्याच्या आधी महाराष्ट्र पोलीस आणि बाकी सगळ्याच डिपार्टमेंटला आपले विद्यार्थी असलेले आपल्याला दिसून येतात. जसं मराठा बटालियनला वगैरे स्पोर्ट्समध्ये माझे विद्यार्थी खेळतात, आत्ता स्पोर्ट्समध्ये खेळतात मुलं. सो not easy, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे म्हणून सांगतोय की मी प्रत्येक व्हिडिओला माझापणा किंवा काय सांगत बसत नाही, मला त्याची काही गरज नाही. जो विद्यार्थी समजून घेतो की बाबा हा माणूस समोरचं बोलतोय, ह्याच्याकडे स्किल खतरनाक असणार आहे, सो आपल्याला याच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहणं खूप गरजेचं आहे किंवा कनेक्टमध्ये राहणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला फायदा होईल. जसं राजनं फायदा करून घेतला तसं प्रत्येक विद्यार्थ्यानं फायदा करून घेतला पाहिजे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो प्रॅक्टिस करत असताना विद्यार्थ्याला प्री वर्कआउट किंवा वर्कआउटच्या अगोदर काय केलं पाहिजे, वर्कआउट नंतर काय करायला पाहिजे, मिड टर्मला रेस्ट घेतली पाहिजे का नाही घेतली पाहिजे का, किंवा प्रॉपर इंजुरी झाल्यानंतर कोणत्या पद्धतीनं त्याच्यावरती ट्रीटमेंट करतात, जसं की बेसिकला राईस ट्रीटमेंट वगैरे असते, आर I C, मग आर I C म्हणजे काय, हे सगळ्या गोष्टी आहेत. या गोष्टीकडे सगळी काय करतात, दुर्लक्ष करतात. त्यामुळं विद्यार्थ्यांना सूचना आहे की बाबा तुम्ही प्रॅक्टिस करत असताना तुमच्या आशा, महत्त्वाकांक्षा आणि सगळ्या गोष्टींसोबत तुमचं टार्गेटसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला प्रॉपर गाईडलाईन हे सुद्धा खूप गरजेचं आहे असं दिसून येतं महाराष्ट्रामध्ये. समजलं?
प्रॉपर गाईडलाईन असणं खूप महत्त्वाचं आहे म्हणून मी सांगितलं. तसंच उदाहरण द्यायला बघितलं, ज्यावेळी मला वेळ नव्हता तेव्हा मी महाराष्ट्रामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटची ऑनलाईन बॅच घेणारा महाराष्ट्रात पहिला माणूस होतो. ऑनलाईन बॅच घेतली मी महाराष्ट्रातल्या फिजिकल मुलांची, फिजिकलची सांगतो, फिजिकल ऑनलाईन कोण घेत नाही, पण मी ऑनलाईन घेतलेलं होतं, त्यांच्यासोबत कनेक्टमध्ये राहिलेलो होतो. त्यांना शेड्यूल द्यायचं आठवड्याचं आणि ती मुलं त्याच पद्धतीने करायचं. अक्षरशः पंचवीस मिनिटात मारणारा मुलगा तीन महिन्यामध्ये, साडेतीन महिन्यामध्ये त्यांना अठरा पॉईंट समथिंग मिनिटाला ग्राउंड मारलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यातल्या तीन ते चार मुली सिलेक्शन झाले आणि दोन ते तीन मुलं परत सिलेक्शन झालेले आहेत वन रक्षकला ऑनलाईन बॅचची. सो खूप महत्त्वाचा रिझल्ट मी पॉसिबल करून दाखवला वन रक्षकचा, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा. सो ह्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टी का म्हणतोय की मी त्यावेळी शूजची नॉट कशी बांधायची हे शिकवलेलं मुलांना स्टार्टिंगला स्टार्टिंगला शिकवलेलं, एवढं लक्षात ठेवायचं. सो इथून जर माझा ग्राउंड चालू होत असेल तर मग बाकीचं तुम्ही बघू शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आणि अजून पण मी चॅलेंज देतोय महाराष्ट्रातल्या म्हणजे जे काही कोचेस आहेत त्या कोचेसच्या वरच्या टॉप लेवलला जाऊन बसण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. थोडं दिवस फक्त त्या मॅडमांची बदली झाली की परत मी तुम्हाला दाखवतो की बाबा कशा पद्धतीनं होतं. कारण की आज मी तुमच्यासोबत बोलत आहे ते काय बोलणं एक दोन दिवसाचं नाही, बाबा काल उठलाय आणि बोलणं झालंय असा विषय नाही आहे. का फेमस झालो आपण, तीन चार महिन्यामध्ये नऊ हजार सबस्क्रायबर झाले पूर्ण, त्याच्या पुढे गेलोय, आता दहा हजार पण होतील जर तुम्ही सहकार्य केला तर. सो याचा असा विषय आहे की ग्रामीण भागामध्ये गेले चौदा वर्ष झालं कंटिन्यू कोचिंग करतोय, म्हणून ह्या दिवसाची वाट किंवा ही जी सुंदर सकाळ आहे ती त्याच्यामुळेच तयार झालेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो मुलांचं जे आत्ताची जी जीवनशैली आहे ती टोटली चेंज झालेली आहे. म्हणजे काही पण खाणं, काही पण कसं पण राहणं, कुठं पण रेस्ट करणं किंवा बाकी ड्रिंक आणि समथिंग सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. सो ह्या गोष्टीकडं स्ट्रिक्टली फॉलो करायला पाहिजे. एक लक्षात घ्या, ज्यावेळी तुमची भरती नाही झाली हो, हो तुम्ही भरती झाला किंवा नाही झाला तर तुम्हाला एक उत्तम आरोग्य हे मात्र शंभर टक्के भेटते. उत्तम आरोग्य हे शंभर टक्के भेटते. आणि ज्याच्याकडे उत्तम आरोग्य आहे तो एखादा बिझनेस पण चांगला टाकू शकतो किंवा तो त्याचा करिअर पण करू शकतो किंवा छोटे मोठे क्लास वगैरे चालून त्याचंसुद्धा जीवनशैली त्याच्यावरती चालू शकते. म्हणजे मरण हा पर्याय नाही. काही ठिकाणी मुलं आत्महत्या करून घेतात, जसं आमच्या जिल्ह्यामध्ये मुदतवाढ किंवा अर्जवाढ किंवा वयवाढ मिळाली नाही म्हणून मुलांना आधीच गळफास लावून घेतला, असे काही उदाहरणं आहेत. ग्राउंडला प्रॅक्टिस करत असताना हेडफोन घालू नये आपल्याला, तर आप मी तर मोबाईलच अलाउड करत नाही, मी सुद्धा अलाउड करत नाही मला स्वतःला. ज्यावेळी मी ग्राउंड घेत असतो त्यावेळी मी मोबाईल यूज करत नाही, तर मुलांना सुद्धा वापरू देत नाही. हा विषय पहिला आहे, समजलं. ज्यावेळी मी ग्राउंड करतोय किंवा विद्यार्थ्यांचं ग्राउंड घेतोय तेव्हा विद्यार्थ्यांसोबत मी रनिंग करत असतो, विद्यार्थ्यांसोबत मी वॉर्मअप करत असतो. कारण की ज्यावेळी गुरु पुढं असतो त्यावेळी विद्यार्थी शंभर टक्के त्याच्या पाठीमागे येत असतो. एक मोटिवेशन भेटत असते की सरांबरोबर आपल्याला पळायचं आहे, सरांबरोबर आपल्याला सरांबरोबर आपल्याला कॉम्पिटिशन करायचं आहे. येस, अशा पद्धतीनं.
सो मी बघितलेत, अकॅडमीला भेट दिलेत, काही कोचेस असे होते की स्टार्टिंगच्या पहिल्या दिवसालाच मुलगीला पंधरा किलोमीटर पळवतात, ज्याच्याकडे नऊ दहा हजार रुपये फी आहे. त्या याच्यामध्ये जर कोच असा लेवलचा ठेवलेला असेल तर मग मुलं घडणार कशी? जर समजा तुम्हाला पहिला दगड दिला आहे तर तुम्ही मो मोठा पहारच घालणार का त्याच्यावरती? तर तो भुगा होऊन जाणार दगडाचा, असा विषय नसतो. सो टेक्निकली मुलांना शिकवावं लागतं. बाकीचं मारून, काट्या मारून, तुम्ही यूट्यूबला बघितलं आहे व्ह्यूसाठी कसं पण मारतात, उघडे करतात मुलांना, पनिशमेंट देतात आणि सगळंच काही गोष्टी आहेत, त्याची गरज नाही. तो दिखावा आहे. आम्ही दिखावा कधीच करत नाही. मी कधीच कुणाला दाखवत नाही ट्रेनिंग मी असं घेतोय तसं घेतोय. ज्याला अनुभवायचा आहे तो आपल्या रंगीत तालमीत येऊ शकतो, माझ्या नॉलेजची कम्पॅरिझन करू शकतो, कारण मला माहीत आहे आपण स्टँडर्ड कोच आहेत, सोबत अधिकृत कोच आहोत. असा नाही की वो कोण नाही, सर्टिफाईड कोच आहे आम्ही सुद्धा. सो विषय वेगळा आहे टोटली. असं म्हणत नाही की आणि आजपर्यंत कधी माझ्याकडे ॲडमिशन घ्या, माझ्याकडे या वगैरे मी कुणाला ब बोलतच नाही आहे बोलतच नाही आहे. ही अकॅडमी जॉईन करा, ती अकॅडमी जॉईन करा, हे पुस्तक जॉईन करा, ते पुस्तक जॉईन करा, असला विषयच नाही. जिथं गरज आहे तिथं मी कधी ते सांगेन की बाबा एक दोन महिन्याची बॅच मी चालू करणार, तेवढीच करा, तुम्हाला गरज नाही. जसं फॉरेस्टची बॅच मी तीन महिन्यामध्ये यशस्वी करून दाखवली, त्याच पद्धतीनं. सो अशा पद्धतीनं मुलांचे जे हे मृत्यूचे प्रमाण वाढत आहे आपण बघत आहोत. त्याला पहिला गोष्ट म्हणजे त्यांचा डाएट नाही आहे, दुसरी गोष्ट त्यांची प्रॉपर रेस्ट नाही आहे, तिसरी गोष्ट त्यांचे प्रॉपर टार्गेट नाही आहे, चौथी गोष्ट मानसिक अस्थिरता ही जी दिसून येते मुलांमध्ये ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. जर सगळ्यात महत्त्वाचं जर तुमची झोपच झाली नसेल, तुमची रेस्टच नसेल तर दुसऱ्या दिवशी तुमची बॉडी साथ देईलच असं सांगता येत नाही आहे. आज तुम्ही जर आठ तास सात तास झोप जर नाही घेतली तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुमची बॉडी तुम्हाला साथ देणार, पण ती कालच्यापेक्षा दहा पंधरा टक्के कमी येणार जर विदाऊट प्रॉपर वॉर्मअप असेल, विदाऊट प्रॉपर कूलिंग डाऊन असेल. अशा पद्धतीने ही गणित एकमेकाला गुंतलेली आहेत. हा कोचच सांगू शकतो, बाकी कोणी सांगू शकत नाही. दुसरी गोष्ट, आठवड्याचे शेड्यूल कशा पद्धतीने पाहिजे ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही आज सोमवारी दहा किलोमीटर मारला, मंगळवारी तुम्ही वीस मारणार का? बुधवारी तुम्ही तीस चाळीस किलोमीटर मारणार, शनिवारी तुम्ही शंभर किलोमीटर पळणार, असं नसतं. ह्याच्यासाठी प्रॉपर टाइम टेबल असतं, शेड्यूल असतं आठवड्याचं की कशा पद्धतीनं करायचं आहे, आठवड्यातून कुठल्या वारी कुठल्या गोष्टी करायला पाहिजेत, ह्या गोष्टीचं सगळं कसं असतं शेड्यूल असतं. त्या शेड्यूलप्रमाणे आपल्याला प्रॅक्टिस करावं लागणार आहे. पण ह्या महाराष्ट्रातल्या मुलांच्या, प्रत्येक ग्रामीण भागातल्या मुलांच्या आई-बाबा, वडील सगळ्यांची स्वप्न आहेत आणि ही स्वप्न असायलाच पाहिजेत. त्या स्वप्नासोबत मुलांनी पळायलाच पाहिजे, पण प्रॉपर पळत असताना ह्या गोष्टीकडे त्या विद्यार्थ्यांना लक्ष देणं खूप म-, महत्त्वाचं आहे. आत्ताच्या घडीला उन्हाची तीव्रता एवढी मोठी आहे तर परवा आपला अनेक विद्यार्थी सहज असा कामावर गेलेला होता आणि समोर बसला जेवून दुपारी आणि तेच त्याला अटॅक आला. पण मानसिक समाधान नाही आहे. दुसरी गोष्ट, कसं पण खायचं, कसं पण प्या पळायचं, कसं पण बसायचं, झोपायचं तर विषय नाही. मोबाईल दिवसातनं सात आठ तास दहा तास मोबाईल यूज करणार, ह्याच्यामुळं लहान लहान मुलांमध्ये सुद्धा अटॅकचे प्रमाण झालेलं आहे, मोठ्यातल्या मोठ्या माणसांमध्ये सुद्धा अटॅकचे प्रमाण झालेले आहेत. पण हा मुलगा बावीस ते वीस वर्षाचा होता, त्याच्याकडे इंडुरन्स पॉवर किंवा रेजिस्टन्स पॉवर चांगली असती तर कदाचित ह्या गोष्टी झाल्या नसत्या. कारण की आपणच ह्या गोष्टीला जबाबदार आहोत, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, निसर्ग बदलणार शंभर टक्के बदलणार, तरी माणसाने त्याच्यावरती काय म्हणतात तो यश मिळवले, माणसाने त्याच्यावरती यश मिळवले आणि तो शंभर टक्के माणसाला एक दिवस धडा शिकवणारच. पण ज्यावेळी तुम्ही भरती वर्दीसाठी सगळ्या गोष्टी करत असतात त्यावेळी ह्या गोष्टीकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं, एवढं लक्षात ठेवायचं. तुमची झोप नाही झाली तुम्हाला आम्लपित्त वगैरे पित्त होणार शंभर टक्के, जळजळ होणार, झोप होणार नाही, पोट साफ होणार नाही. त्याच्यामुळं वे व्हरायटीमध्ये काय होणार, तुमच्याकडे डिसेस होणार, म्हणजे तुम्हाला आजार व्हायला चालू होतील आणि एक दिवस मग तुम्ही असं कुठंतरी सामना कराल की शंभर टक्के ह्या गोष्टी होत राहतील. ठीक आहे, सो मला तुम्हाला सांगायचं विद्यार्थ्यांना की बाबा तुमच्या आशा अपेक्षा शंभर टक्के असाव्यात, मोठ्या असाव्यात. त्यासाठी स्वप्नसुद्धा मोठे असतील तर स्वप्नांसोबत तुमचे जे प्रयत्न आहेत ते सुद्धा तुम्हाला मोठे करावे लागतील, याची नोंद घ्यायची आहे. पण प्रॉपर गाईडमध्ये किंवा प्रॉपर रेस्टमध्ये प्रॉपर प्लॅनिंग करून घ्यायचं की बाबा कुठल्या टाईमला कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, ते व्यसन आपल्याला घालायचं आहे. ते व्यसन जर तुम्हाला असेल तर शंभर टक्के वर्दी तुम्हाला भेटत राहील. पण क्लायमेटनुसार सुद्धा कशा पद्धतीनं वर्कआउट म्हणजे चेंजेस करणं गरजेचं आहे हे फक्त स्टँडर्ड कोच सांगू शकतात, बाकी कोणी सांगू शकत नाही आहे. सो या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेवढं होईल तेवढं तुम्हाला तुमच्या यशापर्यंत लवकर लवकर प पोचवायचं काम आपला चॅनल शंभर टक्के करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सोबतच बाकीचे जे आर वगैरे पाठीमागे भरतीचा एक्सपिरियन्स असतील, सो ह्या गोष्टी सगळ्या आपल्याशी जोडलेल्या आहेत. जसं की राजचा आता विषय मी सांगितलं, राज पण भरती झालेला आहे, त्याच्या आधीचं फॉरेस्टची भरती झाली, त्याच्या आधी आर्मीचे आहेत, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आपली स्पोर्ट्समध्ये विद्यार्थी आहेत, नॉन स्पोर्ट्स पण आहेत, बाकीच्या याच्यामध्ये पण आहेत, गायडन्समध्ये सेंट्रल डिफेन्सला आहेत. सो हे मुलं का झालीत? प्रॉपर गायडन्स आहे, प्रॉपर गायडन्स विषय वेगळा आहे. आणि आताच्या घडीला मी सांगून तुम्हाला ठेवलेला आहे, तुम्ही जो अभ्यास करताय तो अभ्यास अदर फोर्सला सुद्धा पॅरल आहे, जिथं सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटला तुम्ही स्वतःची भाकरीसुद्धा मिळवू शकताय, जेणेकरून ए प्लॅन जर तुमचा नाही झाला तर तुम्ही बी प्लॅनला स्वारी होऊ शकताय, बी प्लॅनवरती तुम्हाला यश मिळू शकतं, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलं कुठं प्रयत्न करत नाही आहेत आणि ते सोडून देतात आणि नंतर वय निघून गेलं की मग हळहळ व्यक्त करत असतात. सो हे जे नियोजन आहे हे नियोजनच तुम्हाला जमत नाही आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला फटका बसू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना सूचना आहे की बाबांनो, करत असताना जीवाशी खेळू नका. सगळ्यात महत्त्वाचं शरीर आहे, शरीराबरोबर आपले आईबाबा पण आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. कारण ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाला पॅरल आहेत, जर त्या ही झाली तर ही, ही झाली तर ही, अशा बॅलन्स होऊ शकतात, नसेल तर मग फळ कुठंतरी कोलमाडायला चालू होते, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो जेवढी काही गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करता येईल, आता पेपरला बातमी यायला चालू झालेल्या आहेत, ह्याच्या आधी काही विद्यार्थी विद्यार्थी एक्सपायर पण झालेले आहेत. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या घटना घडत आहेत महाराष्ट्रामध्ये. फॉरेस्टच्या एक्झामला जात असताना काही जात असताना वारलेली मुलं आहेत, जात असताना वारलेली मुलं आहेत गाडीवरती. सो अशा पद्धतीनं घटना घडत आहेत. त्यामुळं ह्या गोष्टी करत असताना ह्या गोष्टीकडे फोकस करा, प्लॅन करा. आजचा व्हिडिओ सर्वाच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा असेल एवढं लक्षात ठेवायचं, कारण हे ट्रिक्स कोणी सांगणार नाही आहे आणि शरीरापेक्षा उत्तम दागिना नाही एवढं लक्षात ठेवायचं. त्यासोबत त्यामुळं शरीरासोबत कोणी खेळायचं नाही अजिबात. बाकी तुम्ही कुठल्या पण गोष्टीसोबत खेळा, पण शरीरासोबत अजिबात खेळू नका, कारण की ही गोष्ट जी आहे ही मिळवावी लागते, कष्ट करावं लागतं, व्यसनापासून लांब राहावं लागतं, व्यायाम करावा लागतो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीतच आहेत. सो सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तर टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करायचं आहे आणि आपला जो काही हा यूट्यूबचा चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही शंका असतील तर शंभर टक्के टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करा, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल तुमच्या सक्सेसपर्यंत. ओके, सो एकंदरीत तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय, धन्यवाद.